हॅलो नमस्कार, मी नंदिनी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? आणि चला, आज आहे संडे आणि म्हणजे आता दिवाळीची खरेदी चालू झालेली आहे. हे बघ, मी बोलते आणि मध्येच ह्यांचं लहान लेकरांसारखं चाललेलं असते. तर दिवाळी जवळ आलेली आहे आणि हा एकच रविवार भेटतोय खरेदीसाठी. तर घरातलं काही सामान आणायचं, त्यासाठी आम्ही तिघे पण एकत्र चाललोय. असं क्वचित म्हणजे खूप कमी होतं की आम्ही तिघे एकत्र जातो बाहेर. चला तर आम्ही काही गोष्टी खरेदी करणार आहे आणि तुम्हालाही दाखवते. रिक्षा बुक केली, वाट बघत थांबले. तर घरातून निघतानाच लई घाई असती, इथं अजून रिक्षा आली पण नाही बाहेर. कसं बघते बघ, घरात मला म्हणजे नुसती घाई गडबड. तर बघा, इथे डीमार्टमध्ये किराणा घेण्यासाठी आलो होतो, पण भयानक गर्दी होती. म्हटलं या गर्दीमध्ये आपण हळूहळू एवढ्या म्हणजे कमी स्पीडने सामान घेत बसलो तर इथेच रात्र होईल. त्यासाठी तिथं सामान घ्यायचं आम्ही स्किप केलं आणि कुणालसाठी काही गोष्टी घेतल्या आणि तिथून घरी निघालो. घरी संध्याकाळी आल्यानंतर आम्ही साड्या वगैरे आणल्या, पण साड्या काही दाखवल्या नाहीत मी, कारण आणल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच मी पिकोफॉल करायला टाकले होते. स्वयंपाक वगैरे करून झालाय, कामं आवरून झालेत आणि इकडं कुणालचा नाश्ता चालू आहे, कारण त्याच्या स्कूलमध्ये ओपन डे आहे. कुणालच्या स्कूलमध्ये आज ओपन डे आहे आणि कुणालचा नाश्ता चाललाय. तो जाणार आहे पप्पासोबत. हाय कर सगळ्यांना. कुणालसाठी बघा असा हा स्टडी टेबल बनवून घेतलाय, तर त्याच्यावरतीच त्याचा नाश्ता चालू आहे. आणि चला, कुणाल जाणार आहे स्कूलमध्ये आणि मी माझी कामावरून मी जाणार आहे माझ्या कामावर. चला नंतर भेटूया. चला तर कुणाल गेला स्कूलमध्ये आणि त्याच्या स्कूलमध्ये ओपन डे होता. मलाही जायचं होतं, पण मला भरपूर कामं होती आणि आवरून मला माझ्या कामावर सुद्धा जायचं होतं, त्यासाठी मी जाणं कॅन्सल केलं. तर ते दोघे गेले. त्याच्यानंतर माझे कपडे वगैरे लावून झाले आणि रोजच मी असे कपडे वगैरे झाले की मशीन आहे ना आतल्या बाजूने आणि बाहेरच्या बाजूने स्वच्छ पुसून घेत असते, कारण आमचं घर ग्राउंड फ्लोअरला असल्यामुळे खूप जास्त धूळ येते आणि मी कुठलीही गोष्ट असो वस्तू असो त्याची खूप जास्त म्हणजे काळजीपूर्वक म्हणजे व्यवस्थित ठेवत असते. कारण कुठल्याही गोष्टी महागाच्या आपल्या एकदा घेतल्या की त्या व्यवस्थित आपण त्याची काळजी घेतली किंवा त्याची किंमत केली तर ती जास्त काळ टिकते. तर काहीही असो, घर असो किंवा कुठल्या वस्तू असो, सगळ्या व्यवस्थित ठेवल्या तरच मला बरं वाटतं. तर हे रोजचं माझं काम असतं. चला मी पुढची कामं आता आवरायला घेते. आणि कुणाल स्कूलमध्ये मधून आला त्याच्यानंतर मी काही ब्लॉग घेतला नाही. खूप छान त्याचा रिझल्ट आला होता, खूप खूप छान त्याला मार्क्स पडले होते सगळ्या सब्जेक्टमध्ये. आणि चला तर दिवाळीची तयारी तुमची कशी चालू आहे? माझी अजून तर म्हणजे थोडी थोडी मी चालू केली आहे, ते तुम्हाला मी पुढे दाखवेनच. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
पाऊस आला. सगळे चहा घ्यायला. तुम्हाला वाटत असेल हे काय आहे, कारण कप काळा आहे आणि चहासुद्धा काळा आहे. <laughs> तर मी जरा ब्लॅक टी पिण्याचा प्रयत्न करते, म्हणजे आजपासूनच चालू केलं आहे. या दिसतच नाही आहे काळ्या कपामध्ये काळा चहा. <laughs> चला तर थोडासा वेळ होता, त्यासाठी काही गोष्टी घ्यायच्या होत्या, त्यासाठी मी निघाले होते रात्री. ते सुद्धा काहीतरी 10 वाजले असतील, एवढ्या उशिरा मी गेले होते आणि काही काही गोष्टी घ्यायच्या होत्या त्या घेतल्या आणि बऱ्याच गोष्टी खरेदी केल्या, पण दाखवता काहीच नाही आलं, कारण तेवढा वेळच भेटत नाही आहे रोज रोज ब्लॉग करायला त्यासाठी. तर चला, मी काहीच शेअर केलेलं नाही आहे. पुढे दिवाळीची तयारी मी कशी केली आहे हे थोडी थोडी मी तुम्हाला दाखवणारच आहे. कुणाल चहा बनवतोय, मला विचारला की काय काय किती टाकायचं, तर त्याने टाकलंय आणि आज चहा बनवतोय. कुणाला जेवायला यायला उशीर झाला मला, 4:30 वाजले. तर कुणाला म्हटलं जरा पटकन चहा कर, म्हणजे मी जरा जेवून मग चहा पिऊन जाईन. झाला का चहा? या तुम्ही पण. इथं शंकरपाळ्यांचं पीठ मळून ठेवलंय आणि थोड्या वेळा म्हणजे एक 15-20 मिनटं किंवा अर्धा तास याला भिजत ठेवायचं आणि मग करायचं. करताना मी तुम्हाला दाखवेनच. मस्त अशा शंकरपाळ्या इथे तयार झालेल्या आहेत, मस्त छान कुसकुशीत झालेल्या आहेत. आधी देवाला ठेवलं आणि आम्ही सुद्धा खाऊन पण बघितलं, खूप छान झाल्या होत्या.
दिवाळीचे फटाके फोडायलेत पोरं. आणि खेकडा कुठून आला मध्येच? कसं चालतोय?
समर्थ तीर्थमध्ये नवीन मेंबर आले ना.
बघ की. पोरं सगळे फटाके फोडायला लागलेत आणि मध्येच खेकडा आलाय.
अडकलं ते.
इथे बघा, मुलांनी छान असं इथे सजावट केली आहे किल्ल्यांची. तर सोसायटीमध्ये जागेच्या कमतरतेमुळे असे किल्ले विकतच आणतात. तर छान अशी सजावट केली मुलांनी. महाराजांना पण इथं बसवलेलं आहे, मस्त छान सजावट केली. तर इथे छोटे छोटे घरंसुद्धा बघा मुलांनी हाताने बनवलेले आहेत. कुणाल आणि त्याच्या मित्रांनी हाताने बनवून त्यांनी छान असं कलर केला आणि खूपच छान त्यांनी सजावट केली इथे. काय चाललंय? ड्रॉइंग काढायचं चाललंय. झालंय का कम्प्लीट? सुंदर काढलंयस रे, छान काढलंय, डोळे वगैरे छान आलेत त्याचे. तर कुणालची ड्रॉइंग तुम्हाला कशी वाटते नक्कीच सांगा. आणि कुणालची ड्रॉइंग मी वेगवेगळी तुम्हाला दाखवलेलीच आहे, तर ही पण कशी वाटली ती नक्कीच सांगा. आणि आज छोटासाच ब्लॉग मी टाकणार आहे, तर मी ब्लॉगचा इथेच एंड करणार आहे. तर कुणाल, तुला काय म्हणायचं आहे? आता दिवाळीचे आपले नवीन नवीन ब्लॉग आपण टाकूया, तर सगळ्यांना काय सांगणार?
सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू तुम्हाला अजून एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.
चला तर बाय बाय.